आज आपण अक्षय तृतीयेबद्दल माहिती जाणून घेऊ. अक्षय तृतीया हा हिंदू आणि जैन लोकांसाठी अत्यंत शुभ असा दिवस आहे, जो वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षात तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय किंवा अविनाशी मानले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो, म्हणून ह्या दिवशी नवीन कुठलाही उपक्रम किंवा विवाह, मालमत्ता खरेदी, विशेषतः सोनं किंवा दानधर्म करणे हे शुभ मानले जाते. अक्षय म्हणजे अविनाशी. ह्या दिवशी केलेले कार्य अक्षय किंवा अविनाशी मानले जाते. ह्याचाच अर्थ की ह्या दिवशी केलेले चांगले कर्म किंवा दान आपल्याला कायमस्वरूपी लाभ देतात. ह्या दिवशी सोने देखील खरेदी केले जाते. अक्षय तृतीया म्हणजे अखातीज. ह्या दिवशी सोने खरेदी करण्याची विशेष अशी परंपरा आहे. या दिवशी सोने खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. तसेच ह्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते. कुबेराने लक्ष्मीजींकडून संपत्ती मिळविण्यासाठी वरदान मागितले तेव्हा शंकरजींनी लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला होता, अशीच एक कथा आहे. तसेच ह्या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झाले अशी देखील आख्यायिका आहे. आणि ह्याच दिवशी पांडवांना अक्षय पात्र मिळाले. महाभारतात कृष्णाने पांडवांना अक्षय पात्र म्हणजेच अन्न कमी न होणारे पात्र दिले होते, अशी देखील एक कथा आहे. बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे अक्षय तृतीयेलाच उघडले जातात आणि मंदिराचे दरवाजे बंद असताना आतमध्ये अखंड ज्योत असते. ह्या सर्व कथांनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच पांढऱ्या वस्तूंचे दान करणे जसे दूध, दही, साखर, खीर, शंख इत्यादी शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला कोणतेही नवीन शुभ कार्य करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.